अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तहसील कार्यालयावर बहुजन क्रांती पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला असून शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य करा, अन्यथा येणारा प्रजासत्ताक दिन साजरा होऊ देणार नाही, अशा प्रकारचं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं.
पाथर्डी तहसील कार्यालयावर बहुजन क्रांती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्चा काढून शेतकऱ्यांना आणि गोरगरीब बांधवांना योग्य न्याय मिळावा, दुष्काळी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या जनावरांना दावणीला चारा पाण्याची व्यवस्था व्हावी, तसेच शिधापत्रिका संगणकीयकरणातील दोष उणिवा दूर व्हाव्यात, निराधार वृद्ध अपंग यांचे रखडलेले अनुदान त्वरित मिळावे, याचबरोबर गावोगावी असलेल्या सर्व प्रकारच्या कलाकारांना मानधन मिळावं यांसह अन्य विविध मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार पंकज नेवसे यांना बहुजन क्रांती पक्षाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी बहुजन क्रांती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या.
बहुजन क्रांतीचा विजय असो, बहुजन क्रांतीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो.
तर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर अहमदनगर जिल्ह्यात कुठेही प्रजासत्ताक दिन साजरा होऊ देणार नाही, असा इशारा देखील यावेळी बहुजन क्रांती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सतीश पालवे यांनी दिला.
आम्ही बहुजन क्रांती पक्षाच्या वतीनं आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलंय. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचा प्रपंचाचा कणा असलेला दूध धंदा हा दुष्काळामुळे विस्कळीत झालाय. शेतकऱ्याला दावणीवर चारा मिळाला पाहिजे. शिधापत्रिका दुरुस्त करण्यासाठी दोनशे दोनशे रुपये लोकांकडून घेतले जातात. ही गोरगरिबांची लूट शासन करताय, तर ते संगणकीकरण पूर्णपणे मोफत करावं. आणि या ठिकाणी विधवा, परित्यक्ता या वृद्ध कलावंत यांना पेन्शन मिळावी. सातवा वेतन आयोग नंतर लागू करा. अगोदर तुम्ही या वृद्ध कलावंतांची पेन्शन द्या, विधवांची पेन्शन द्या, संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज मंजूर करा. अशा प्रकारचा आम्ही आज या ठिकाणी त्यांना इशारा दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि आणि हे जर यांनी ऐकलं नाही, जर हे चावर धाव जर चारा दावणीवर मिळाला नाही तर येत्या सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिन आम्ही होऊ देणार नाही, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतला आहे. प्रजासत्ताक दिन हे प्रजा प्रजासत्ताक म्हणजे प्रजाचं राज्य, प्रजाची सत्ता. पण आज प्रजेचं राज्य दुर्दैवाने कुठंच दिसत नाही. आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिन आम्हाला आमचा वाटत नाही. हा प्रजासत्ताक दिन गोरगरिबाचा वाटत नाही, शेतकऱ्याचा वाटत नाही, बहुजनांचा वाटत नाही. आणि म्हणून हा प्रजासत्ताक दिनाला आमचा विरोध आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन हा उधळून लावू. जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, जर गोरगरिबाला पेन्शन दिले नाही, दावणीवर चारा दिला नाही, तर हा प्रजासत्ताक दिन आम्ही उधळून लावल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष वजीर शेख, प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत नवगिरे, जिल्हा सरचिटणीस सुधाकर शेरकर यांसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.